अ, नमस्कार, एस जी मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण महाराष्ट्राचे कुलदैवत खंडेराया Jejuri येथे आहोत आणि जेजुरीमध्ये harimakaji naik या स्मारकाची अवस्था अतिशय अ, दयनीय अवस्था झालेली आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी अ, स्मारकाच्या जवळ अतिशय खराब दयनीय अवस्था आहे. या ठिकाणी कपडे वाळत घातली जातात किंवा बाटल्या पडल्या जातात. तरी आज अ, विशाल भाऊ खोमणे असतील किंवा अ, आप्पाजी चव्हाण असतील, रवी काका खोमणे असतील किंवा चंद्रकांत भाऊ खोमणे असतील, हे सगळे वंशज या ठिकाणी आले- आलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत की बाबा हरिजी makaji naik यांचं स्मारक कशा प्रकारे सुधारणा व्हावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल काका, अ, harimakaji naik यांचं स्मारक अतिशय दयनीय अवस्था आहे, काय सांगाल?
हरिबा naik स्मारक हे बी आर अंतुले ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी महाराष्ट्रात जे क्रांतिपुरुषांचे स्मारक व्हावे म्हणून खऱ्या अर्थानं पहिलं स्मारक म्हणून पहिलं आद्य क्रांतीवीर उमाजीराजे naik यांचं भिवडी या ठिकाणी उभं केलं. त्यानंतर क्रांती करणारा वासुदेव बळवंत फडक्यांच्या क्रांतीमध्ये क्रांती करणारा हा आमचा harimakaji naik यांना चांगली क्रांती केली म्हणून त्याला इंग्रज अधिकाऱ्यांनी सोमती दिवशी या ठिकाणी फाशी दिली. मग समाधी वजा म्हणून त्यांचं ह्या ठिकाणी एक स्मारक उभं केलं. परंतु ह्या स्मारकाची सातत्याने दयनीय अवस्था आहे. ह्या ठिकाणी आजूबाजूला पाहिलं तर दारूचा अड्डा या ठिकाणी पडलेला आहे, इथं गांजाचा अड्डा या ठिकाणी होतोय, जुगारीचा अड्डा या ठिकाणी होतोय. कसल्याही प्रकारचं ह्या ठिकाणी असणाऱ्या नगरपालिकेकडे ह्याची देखभाल आहे, बांधकाम विभागाकडे ह्याची देखभाल आहे आणि असणारे जिल्हा कलेक्टर याच्यावर ही समिती आहे, परंतु कसल्याही प्रकारचं देखभाल करत नाहीत. असणारे सातत्याने आम्ही म्हणतोय की असणाऱ्या आमच्या आद्यक्रांतीवीर उमाजी naik संघटनेकडे द्यावी ह्याची जबाबदारी, ह्याची देखभाल आम्ही करू, परंतु त्यांनी देयास तगाय तगाय दिलेले नाही. आमचं हेच म्हणणं आहे की दयनीय अवस्था जर दूर नाही झाली तर भविष्यात उग्र आंदोलन ह्या ठिकाणी केलं जाईल, याची शासनाने नोंद घ्यावी. असणारे हे भाजप सरकार आहे, या असणाऱ्या सरकारनं खऱ्या अर्थानं रामोशी समाजाला न्याय दिला. या उमाजी नायकांची जयंती असणाऱ्या फडणवीस सरकारने केली. या उमाजी नायकांचं महामंडळ फडणवीस सरकारने केलं. या मग असणारे जी स्मारक जी महाराष्ट्रामध्ये जे आहेत जी त्याची दुरावस्था झाली आहे त्या असणाऱ्या फडणवीस सरकारनं ह्याच्याकडे तातडीने लक्ष द्यावं आणि ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलं या, ज्यांनी ज्यांनी या, या ठिकाणी घुसखोरी केली या, यांना ताबडतोब या ठिकाणी हटवण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर अन्यथा येणाऱ्या भविष्य रामोशी समाजानं राबवल्या. यामध्ये आमचे उमाजी नायकाचे साते वंशज चंद्रकांत खोमणे आहेत, या ठिकाणी आमचे अमोल बाबू खोमणे आहेत, तसेच कृष्णा कृष्णा खोमणे यांचे वंशज सातवे वंशज आमचे विशाल भैया खोमणे आहेत, तसेच आमचे शिवाजीराव खोमणे आहेत. या ठिकाणी सगळे वंशज या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रातला तरुण कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे आणि ते सर्व उमाजी नायकांच्या आणि असणाऱ्या क्रांती पुरुषांचा जो इतिहास आहे ते तरुण पिढी पुढे आणण्याचं कामकाज ते करत आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी दैनंदिन अवस्था जी झालेली आहे त्याला सकाळ ठोकर देण्यासाठी उद्याचा हा तरुण उभा राहणार आहे. ही एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उमाजी.
आप्पा माझ्यासोबत आहेत. आप्पा, काय सांगाल, Jejuri गड ते Jejuri मंदिर ते वज्रगड हा मोहीम या तरुणांनी राबवली, तुम्ही त्याला कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आम्हा आम्ही त्यांना लाख लाख शुभेच्छा आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहोत. का आज गेले कितीतरी वर्ष झालं या समाजाला न्याय मिळत नव्हता, परंतु आज शासन दरबारी आम्हाला न्याय मिळालेला आहे. परंतु आज एवढी मोठी स्मारक आहे, मी पुण्याचा आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक हुतात्मा स्मारक सांभाळतो. आज भिवडीमध्ये उमाजी नायकांचं स्मारक आहे, आज या जेजुरीमध्ये हरी मकाजी नायकांचं स्मारक आहे. आज या जेजुरीचे सगळे कार्यकर्ते, रवी काका असल, पोपट असल, अशोक असल, मी स्वतः असल, माझ्या संघटनेचे कार्यकर्ते असतील, इथं आम्ही येऊन पुण्यतिथी त्यांची साजरी करतो. की आज उमाजी नायकांना अठराशे बत्तीस साली फाशी दिली आणि हरी मकाजी नायकांना अठराशे एकोणऐंशी ला फाशी दिली. आज या सोमतीच्या दिवशी उन्हात तळतळ्या उन्हात या क्रांतिकारांना फाशी दिली आणि त्यांची स्मारक आज उभी राहिली. आणि त्या स्मारकाची काय दुर्दशा आहे की याच्याकडे अतिचार, किती अतिक्रमण, काय इथं काय धंदे चाललेले आहेत. मी शिवसाहेबाला स्वतः फोनवरती बोललोय, समक्ष जाऊन बोललोय, सासवडच्या तहसीलदारला पत्र दिलेलं आहे, शिवसाहेबाला पत्र दिलंय, पुण्याच्या कलेक्टरला पत्र दिलंय, परंतु अजून यांचं डोळं उघडू शकत नाही.
पत्र
तेव्हा शासन दरबाराला माझा हात जोडून नम्रतेची विनंती आहे, आम्हाला जातीव जाया जाऊन लावू देऊ नका. जर आम्ही जातीव गेलो तर तुम्हाला खूप मोठा त्रास होईल. काय आम्ही रामवंशी आहेत, आम्ही रामाच्या वंशाची आहेत, आम्ही खरी आहेत, म्हणून आतापर्यंत आम्ही न्यार आहेत. जर कधी आमच्या डोक्यात जर विचार आज ही पोरं बाळं घेऊन जर तुम्ही आम्हाला चिडवल्यासारखं जर केलं आणि अशी जर स्मारकाची दुर्दशा झाली तर कधीही ह्या Jejuri नगरपालिकेला इथं मोठा मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय मल्हार आणि जय हरी मकाजी नायकांचा.
नक्कीच सागर, आप्पा चव्हाण असतील, अ, वंशज चंद्रकांत भाऊ खोमणे असतील किंवा रविकाका खोमणे असतील, विशाल भाऊ खोमणे असतील, कृष्णा खोमणे असतील, यांच्या वतीने असं सांगण्यात येत आहे की हरी मकाजी नाईक यांचं जर स्मारकाची सुधारणा आठ दिवसात नाही झाली तर आठ दिवसाच्या काळानंतर या ठिकाणी उपोषण धरण्यात येईल. धन्यवाद.
येळकोट येळकोट येळकोट! आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा हर हर हरी मकाजी नायकांचा.
ही शूटिंग आपल्याला लागेल नाही तर आपण उल्लेख केलाय ना आपण.
हा, लागल लागल बातमी टाका. हा हा.